Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
खालापूर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे, दीपक वाधवा, त्यांना साथ देणारे गुन्हेगार यांच्या विरुद्ध आम्ही तक्रार दिलेली आहे. आणि ती तक्रार यासाठी दिली की आज आपण ज्या जागेवर बसलेलो आहोत ती जागा कांढरोली खालापूर येथली आहे, 5 एकर 8 गुंठे. ती गेली 15 वर्ष आमच्या पझेशनमध्ये आहे. या जागेवर आम्ही एक प्रोजेक्ट करतो आहे आणि त्या प्रोजेक्ट करण्यास जस्ट मध्ये काही कारणामुळे काही प्लॅनिंग अथॉरिटी चेंज झाल्या होत्या, त्यामुळे डिले झाला होता. आता आम्ही सुरुवात केली. त्या मध्यंतरीच्या काळामध्ये दीपक वाधवा या बिल्डरबरोबर आमचा एक अनरजिस्टर MOU झाला होता आणि त्या MOUमध्ये लिहिलं होतं की त्यांनी ती जागा 11 करोडला विकत घेणार, 6 महिन्यात पूर्ण पेमेंट करणार आणि मग ती जागा त्याची होईल. परंतु हा अनरजिस्टर MOU होता आणि त्याची मुदत केव्हाच संपलेली आहे. 6 महिन्यात त्यांनी काही पेमेंट दिलं नाही, तो देऊ शकला नाही. त्या 11 करोडपैकी फक्त 15% रक्कम त्यांनी आम्हाला दिली, ती पण 6 महिन्यात दिली. आणि त्यांनी ती रक्कम 6 महिन्यात दिल्यामुळे आम्ही या जागेवर काही कस्टमर्स आमच्याबरोबर होते, त्यांना आम्ही सांगितलं होतं की ही जागा आपण दीपक वाधवांना देतोय, ते पैसे देतील, ते तुमचे आम्ही तुम्हाला रिफंड करू. त्यामुळे आम्ही अशी मिटिंग घेतल्यामुळे ते कस्टमरसुद्धा नाराज झाले की त्यांना त्यांचं पेमेंट मिळत नव्हतं, म्हणजे आम्ही अडकले गेलो या दीपक वाधवांमुळे. तरी देखील आम्ही कसं कसं करत हा प्रोजेक्ट आता स्टार्ट केला. 2025 साली दीपक वाधवांबरोबर आपलं MOU झालं होतं, अनरजिस्टर MOU झालं होतं 2018 साली. त्यामुळे त्याची मुदत केव्हा संपली. त्याच्यामध्ये त्याच्याबरोबर मिटिंग होऊन असं ठरलं की त्यांनी सांगितलं मी पैसे देऊ शकत नाही, तर मी काय आता पुढे व्यवहार करत नाही, तुम्ही तुमचं पुढे काही करायचं असेल तर ते प्रोजेक्ट करा. तर त्याप्रमाणे आम्ही आमचा आता प्रोजेक्ट सुरू केलं आहे. आणि तेव्हा असं ठरलं की ही रक्कम आम्ही त्याला देणार, आम्ही त्याचे काहीही पैसे फॉरफिट करणार नाही. ॲक्च्युली MOUमध्ये तसा क्लॉज होता की तो जर बॅकआउट झाला तर काही पैसे फॉरफिट करून आम्ही त्याला परत करायचे, पण आमचा चांगुलपणा म्हणून आम्ही त्याला सांगितलं की आम्ही तुझे पूर्ण पैसे परत करू. अशा तऱ्हेने तो आम्ही आमचा जसं प्रोजेक्ट सुरू केला तसा हा दीपक वाधवा पुन्हा पिक्चरमध्ये आला. त्यांनी आमच्या या जागेवर गुंड पाठवायला सुरुवात केली, आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली, आमची हॅरॅसमेंट करायला सुरुवात केली. इथे कोण आमची सेक्युरिटी माणसाची मुलं आहेत, जी माणसं आहेत त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला अजिबात रिस्पॉन्स मिळाला नाही. माझा मुलगा इथे आला, तो आमच्या जागेवर तो होता, तर दीपक वाधवाच्या काही गुंडांनी त्याला म्हटलं तुम्ही कसे इथे आलात?
तर माझ्या मुलाने म्हटलं, तुम्ही कसे आलात, कारण ही जागा आमची आहे. तर म्हटलं की नाही नाही, ही जागा दीपक वधवांची आहे, तर तुम्ही त्यांना त्यांच्याशी बोला, तुम्ही इथे यायचं नाही. त्यांना हाकलून दिला, त्याला मारहाण केली. माझा मुलगा खालापूर पोलीस स्टेशनमध्ये गेला, पण त्याची तक्रार घेतली गेली नाही. उलट त्याला सांगण्यात आलं, असं कसं, असं नसणार, असं काहीतरी असेल की ते दीपक वाधवांचंच असेल, तुम्ही असं कसं बोलता. असं करून त्याचं वय छोटं पडलं, त्याला हाकलून देण्यात आलं. त्या कंप्लेंटसुद्धा त्याची घेतली नाही किंवा कंप्लेंटची दखल घेतली गेली नाही. त्यानंतर 2-3 वेळा असेच प्रकार झाले. आम्ही पोलिसांकडे गेलो, तरी देखील आम्ही DYSPंकडे गेलो, आम्ही SPंकडे गेलो, पण तरी देखील आम्हाला काही रिस्पॉन्स मिळाला नाही. आता हीच गोष्ट चालू आहे, ह्याला महेंद्र थोरवेंची साथ आहे, कारण महेंद्र थोरवेने आमच्या सिक्युरिटीवाल्यांतील एका मुलाला फोन केला आणि त्याला सांगितलं, तुम्ही ही साईट का घेतली आहे, तुम्ही कशाला तिथे सिक्युरिटी देताय, ती माझी साईट आहे. अरे ही काय दादागिरी आहे का? इथे आम्ही महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात राहतो, एक साधं कुटुंब आहे, इथे काहीतरी लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या आरोग्यासाठी, माझे मिस्टर डॉक्टर असल्यामुळे त्यांच्यासाठी विचार करून एक प्रोजेक्ट करतोय आणि इथे आम्हाला असंख्य अडचणी येत आहेत, आम्हाला दाबलं जात आहे आणि कोणाचा तरी दबाव येत आहेत, कोणतरी कोणाची मदत घेत आहे, हे सगळं काय चाललंय? माझं सरकारला सुद्धा सांगणं आहे की ह्याच्यात लक्ष घालावं, कारण इथे मला, माझ्या मुलाला, माझ्या मुलीला आणि माझ्या नवऱ्याला सगळ्यांच्या जीवाला धोका आहे. आमच्या इथे जी सेक्युरिटीची मंडळी आहेत त्यांच्या जीवाला धोका आहे. या इथे दंगल निर्माण करून असं काहीतरी पिक्चर निर्माण करायचा प्रयत्न केला जातोय की ह्या जागेमध्ये डिस्प्यूट आहे, ही जागा डिस्प्यूटमध्ये टाकावी, असं काहीतरी त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि ह्याला पोलिसांची साथ आहे. पोलिसांची काय दिशाभूल झालेली आहे मला माहिती नाही, पण माझं तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की एका या आईची, एका या भगिनीची ही कंप्लेंट आहे, ही कळकळीची विनंती आहे की माझी व्यथा तुम्ही सगळ्या जनतेप्रमाणे पर्यंत, सरकारपर्यंत आणि पोलिसांपर्यंत पोचवाल आणि आम्हाला योग्य न्याय मिळेल अशी काहीतरी कारवाई कराल. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांचा माझा सादर प्रणाम. आज एकदम शॉर्ट नोटीसवर तुम्ही एवढ्या उन्हामध्ये इथे धावत आलात त्याबद्दल आपले आभार मानते. आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं महत्त्वाचं कारण की एक मध्यमवर्गीय साधं उद्योजक कुटुंबाची व्यथा मला आपल्यासमोर मांडायची आहे. मी हेमांगी विनोदराव, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील पेणमधली एक मुलगी. तिथून मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये आले आणि मला रायगड भूषण हा पुरस्कार देखील मिळाला. माझे मिस्टर विनोद रामनाथराव हे नॅचरोपॅथीचे डॉक्टर आहेत आणि एक छोटे उद्योजक पण आहेत. आम्ही दोघांनी मिळून 15 वर्षापूर्वी कांड्रोली खोपोली येथे 5 एकर 8 गुंठे जागा विकत घेतली. ती जागा म्हणजे आज आपण जिथे बसलोय ती जागा. माझे मिस्टर हेल्थमध्ये असल्यामुळे लोकांच्या हेल्थचा विचार करून त्यांनी एक प्रोजेक्ट विचार केला की जेणेकरून लोकांच्या आरोग्याचा त्याच्यामध्ये विचार होईल आणि ह्या जागेवर आम्ही तो प्रोजेक्ट सुरू करायचा विचार केला आणि तसा प्रोजेक्ट सुरू केला.
मी डॉक्टर विनोद राव, मी या कंपनीमध्ये डायरेक्टर आहे. आम्ही दोघांनी मिळून हा project White House Wellness Resort apartments असा आपण प्रोजेक्ट लॉन्च केलेला आणि सगळ्या डिटेल गोष्टी मॅडमनी बोललेल्या आहेत. आता स्थानिक आमदार आणि जे तुम्ही म्हणालात की दुसरे आमदार, आता आम्ही आमची जी रितसर तक्रार तिथे दिलेली आहे त्यानंतरसुद्धा आम्हाला पण कॉलिंग होतं आहे की बाबा जे झालेलं आहे ते असं. आता आमचं बोलणं चालू म्हणण्यापेक्षा आम्हाला आता आमदार खासदार यांचे काही त्याच्याशी आतापर्यंत आम्ही कधी कॉन्टॅक्टच नाही केला. आमचा प्रोजेक्ट आहे, आमचा या रायगड पंचक्रोशीमध्ये सगळ्यात चांगला चाललेला व्हाईट हाऊस रिसॉर्ट 15 वर्ष आमचा प्रोजेक्ट होता. त्याच्यानंतर आम्ही हा प्रोजेक्ट लॉन्च केला. तर आमची काय अपेक्षा आहे की सहकार्य म्हणजे भीक नको पण कुत्रा हवं. म्हणजे आम्हाला इथे त्रास कशाबद्दल, दीपक वाधवा त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांचं खालापूर मध्ये एक पूर्वी माउंट व्ह्यू रिसॉर्ट तो चालवायला घेत होता, त्याच्यामध्ये 100च्या वरती जास्त ड्रग्सच्या पार्ट्या झाल्या, त्याच्यात त्याला मग केस झाले आणि तो 6 महिने परागंदा होता. त्याच्यानंतर इथे लोकल बऱ्याच जणांच्या जागा त्यांनी हडप केलेल्या आहेत. माझे मित्र इम्तियाज ह्यांची पण जागा हडप करून त्याचे पैसे, त्या जागेचे पैसे, त्याच्या हक्काचे पैसे घेऊन त्यांनी इथे वेलामांड म्हणून हॉटेल चालू केले. तिथे पण सरकारी लोकांना एंटरटेन करून, त्यांचा सपोर्ट घेऊन, लोकल आमदारांचा सपोर्ट घेऊन इथे फक्त जागा हडप करणं हा त्याचा एक बेसिक हे झाला. आम्ही त्याच्यामध्ये पहिले विक्टीम आहोत, तसे हे पण आहेत इथले आदिवासी, ते पण तुमच्याबरोबर येऊन सांगू शकतील की त्यांची जागा पण त्यांनी हडप केलेली आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमदाराचं आहे ते तुमच्याकडे तुमचे ऑफिशियल डॉक्युमेंट आहे आणि ते डोमेनमध्ये आहे. आता आपण जे सांगितलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोचलं आहे. आमच्या तोंडातून ते वदवून घेण्यापेक्षा आम्हाला इथे एकच म्हणणं आहे की आमदारसुद्धा आपलेच आहेत, पोलीस यंत्रणासुद्धा आपले आहेत, ह्यांना आपण दुश्मन मानून चालत नाही. एक वाईट व्यक्तीला साथ देण्यापेक्षा आम्हाला साथ दिली तर आम्हाला दुसरं काहीच नाही. आम्हाला याच्यातून मार्ग काढून कोणी ते परमनंट नाही, मी पण नाही आणि तुम्ही पण नाही. माझं 63 वय आहे, अजून किती वर्ष करणार? पुढच्या 2-3 वर्षात हे वेलनेस सेंटर, वेलनेस रिसॉर्ट आणि अपार्टमेंट झालं तर अख्ख्या खालापूर नाही ते इंडियामध्ये आपलं नाव होईल. तर हा उद्देश आहे आणि आम्हाला लोकांकडून काही अपेक्षा नाही. वाधवाचे 1 करोड 66 लाख 15% अमाऊंट दिलेले, आम्ही आज तुमच्यासमोर तो DD ठेवायला तयार आहे. पैसे घ्या आणि मोकळा व्हा. त्यांना जागा हडप करायची आणि ह्याच्यामध्ये लोकल MLAला पण त्यांनी जर साथ घेतली असेल तर त्याचे काही लागेबांधे असेल तर आमची रिक्वेस्ट आहे की बाबा पोलिसांचे पण जे लागेबांधे असतील तर त्याचं पण काहीतरी एक मतलब असेल, पण हे न करता एक चांगल्या कामाला तुम्ही सहकार्य करावे अशी अपेक्षा पण आहे आणि आम्हाला अशी खात्री पण आहे. मग तुमच्यामार्फत हा निरोप सगळ्यांना आहे की बाबा आम्हाला कोणाच्याबद्दल काही वाईट बोल.
नमस्कार. ये हमारे विनोद राव साहब हमारे अच्छे दोस्त हैं और ये हमारी कॉलोनी में ही रहते हैं और इनका जो प्रॉब्लम हुआ इसी तरीके से मेरे साथ में भी दीपक वाधवा ने बहुत बड़ी चीटिंग की है. दीपक वाधवा ने हमारे साथ में एक कंपनी फ्लोट किया था, Majestic Infra Project Private Limited, और उसको 2010 में स्थापना हुई थी. उसके बाद में उसका काम शुरू हुआ 2013 में. उसके बाद में हमने बिल्डिंग बनाया. बिल्डिंग बनाने के बाद में 2022 में हमने 21 में 22 में हमने पोजीशन दिया बिल्डिंग का. उसमें इसने धोखे से हमारे 39 फ्लैट्स और 6 दुकानें धोखे से रजिस्टर करके अपने नाम पे, अपनी कंपनी की, अपनी फैमिली के नाम पे रजिस्टर करके वो चुपचाप बैठ गया 2018 में. और 2022 में उसने बताया कि ये सब जो है मैंने, ये मेरा फ्लैट है, ये मेरा दुकान है, और उसने बहुत सारे फ्लैट हमारे कब्जा कर लिया और दुकान भी कब्जा करने की कोशिश कर रहा है अभी. और उसके विरुद्ध जो है मैंने जो है EOW में कंप्लेंट किया हूँ, जो अभी उसका इन्वेस्टिगेशन चल रहा है. और उसके विरुद्ध मैंने जो है सिविल में बेलापुर कोर्ट में सिविल केस किया हूँ, cancellation of registration of flats का. और उसके अलावा जो है मैंने आर्बिट्रेशन के लिए हाई कोर्ट में भी मैंने पिटिशन डाला हूँ कि इसमें आर्बिट्रेशन करके हमारे को न्याय दे को.
न्यायपालिका से न्याय मिले हमारे को। ये आदमी जो है बहुत बड़ा चीटर है और इसने बहुत से लोगों को धोखा दिया है। और ये आज से नहीं, ये 1994 93 से जब से उसने जो है शुरू किया है तब से लेके आज तक सबके साथ में चीटिंग करता है। ऐसे बहुत सारे लोग मेरे को मिले जिन्होंने जो है रो रो के अपनी जो है बातें बताई कि इसने हमारे साथ में ये धोखा किया, इसने हमारा पैसा खा गया, इसने हमारे साथ में चीटिंग किया। ये एक नंबर का चीटर है ये, और ये ड्रग के भी इसमें केस में इन्वॉल्व है ये। और ये जो है इसको जो है इसके ऊपर जो है कार्रवाई होना ही चाहिए। ये मेरी जो है विनती है पूरे प्रशासन से कि इसके ऊपर जो है सख्त से सख्त कार्रवाई होना चाहिए, क्योंकि ये आदमी और लोगों को और जो है लोगों को तकलीफ दे सकता है। इसके लिए इसको जो है तुरंत इसके ऊपर कार्रवाई करके इसको अंदर कर देना चाहिए, पुलिस ने जो है इसको अटक करना चाहिए। और मेरा केस अभी भी EOW में चल रहा है और सारे प्रूफ जो है मेरे उनको EOW में मैंने दे चुका हूँ। जो अभी इन्वेस्टिगेशन हो रहा है उस इन्वेस्टिगेशन का मेरे को जो उसमें मुझे उम्मीद है कि उसमें मेरे को न्याय मिलेगा। और मैं जो है प्रशासन से भी जो उम्मीद करता हूँ कि हमारे केस में जो बिल्डिंग हमारी उसमें अभी भी हमारे को ओसी नहीं आया है, उसमें बहुत से लोग परेशान हैं, बहुत से लोगों का फ्लैट भी वो हड़प करके बैठ गया है, तो बहुत लोग उधर त्रास में हैं। तो प्लीज़ जो है हमारी रिक्वेस्ट है आपके थ्रू, आपके माध्यम से कि इसके ऊपर कुछ एक्शन, दीपक वाधवा के ऊपर, उसकी वाइफ भी जो इसमें इन्वॉल्व है उसके ऊपर भी एक्शन लिया जाए। Thank you.